हैराण करतला आमका.
समाधान वाटू लागलं मनाच्या ठिकाणी. आणि का बरं वाटू नये, एकाएकी आमच्या मनात बदल काय व्हावा आणि त्यांच्याबद्दल आमच्या मनात ओढ निर्माण व्हावी, त्यांचा सहवास हवा हवासा वाटू लागला. एकसारखी त्यांच्या येण्याजवळ नेत्र आसुसले, केव्हा ते एकदा येतील, केव्हा त्यांना भेटेल, कारण आमच्या मनात काहीशा भावना निर्माण झाल्या आणि त्या त्यांना आम्हाला कथन करायचे आहे. आणि म्हणून एकसारखी माझ्या प्रतीक्षा आज जर का आले असतील ना तर आमच्या मनातील भावना आम्ही त्यांना कथन करणार. हा, नक्कीच कथन करणार.
अगं हे मनोहर,
नमस्कार.
घाबरण्याचं काही कारण नाही.
म्हणजे
घाबरण्याचं कारण मला आहे, कारण तुझ्या हातात सुरक्षा कवच आहे.
का?
गंगा तुझं काहीही करू शकत नाही. आता कशाची भीती?
अहो, ही भीती जीविताची नाहीये, ही भीती जरा वेगळी आहे.
वेगळी म्हणजे?
ही भीती मनाची आहे. आमच्या मनात काहीशा भावना निर्माण झाल्या आहेत, आपल्याला सांगावश्य वाटतायत, पण भीती वाटते कदाचित आपल्याला राग आला तर.
सांग, जे काही सांगायचं असेल स्पष्ट बोल.
खरंच राग येणार नाही? मग आपल्याजवळ मी काही मागितलं तर आपण ते मला द्याल का?
द्यायला हरकत नाही, पण तुम्हा स्त्रियांचा काही भरवसा नाही.
हा, म्हणजे?
आता तू लाडात येशील आणि मला सांगशील मला आकाशातील चंद्र तारे आणून द्या, ते मला शक्य नाही.
हा, नको चंद्र तारे
चंद्र तारे नको.
फुलांचे पसारे, जिथे मी असावे तिथे तू असावे, तुझ्या पावलाने मी स्वप्नात यावे, नजरेत तुझिया स्वतःला पहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती घेशील ना, मला साथ देशील ना. माझा होशील ना.
प्रत्यंगिरा वाघ पद्मगंधे तुझ्या शरीरात प्रवेश करू शकत नाही, कारण तुझ्या हस्तात असलेला ते रक्षा कवच, त्या रक्षा कवचाच्या योगे करून तुझ्या शरीरात प्रवेश करत नाही. पण हे रक्षा कवच युक्ती प्रयुक्तीने तुला परास्त केलं पाहिजे. यासाठी या राजकर्त्याच्या शरीरावर मनावर ताबा दिला पाहिजे.
कृत्य प्रत्यंगिरा. राजा श्वेतकल्प याच्या शरीरावर आणि त्याच्या मनावर मी ताबा मिळविलेला आहे. पद्मगंधेच्या शरीरात मी प्रवेश करू शकत नाही, कारण तिच्या हातात सुरक्षा कवच आहे. महाराजांची आज्ञा हिला इथून घेऊन जायची आहे. बळी देण्यासाठी युक्ती प्रयुक्तीनं बुद्धी चातुर्यानं हिला इथून घेऊन जाणार. कृत्या प्रत्यंगिरा.
राजे आला तुम्हीच पाहिलं? कुणीच नाही.
कुणी नाही,
शिष्य,
शिष्य सुद्धा नाही, तपसाधू तू, मी आणि हा एकांत,
महंत म्हणजे इतर. हा खरंच?
तुझ्या माझ्याशिवाय कुणीच नाही.
काय झालं विचारा ना.
एक विचारू, तुझ्या प्रेमाचा स्वीकार मी केला, तू माझ्यासाठी काय करशील?
हो, तुमच्यासाठी काही पण, कधी पण आणि कुठे पण.
शब्द नीट लक्षात ठेव, शब्दाला फार मोठी किंमत आहे.
हो ना, खरंच सांगते.
तू म्हणालीस तुमच्यासाठी काही पण, कधी पण, कुठे पण.
हा हो.
याच्यापूर्वी तुझी माझी ओळख नव्हती, पण या एकांतात दोन अनोळखी तरुण मन एकत्र आली.
हम्म. हो.
पण मी काय म्हणतोय, जर या एकांतात दोन अनोळखी तरुण मन एकत्र येऊ शकतात, शरीर का नाही?
काय बरं? म्हणजे आपल्याकडून अशी अपेक्षा मी केव्हाच केली नव्हती. शुद्ध विचार, शुद्ध भावना मांडणारे राजकर्ते कुठं, आणि आत्ताच कुठं आपल्या प्रेमाला सुरुवात झाली असं असताना अशी
काय चुकीचं आहे? भविष्यात तुझं माझं लग्न होणार आहे
होणार आहे.
आणि याची वाच्यताही कुठं होणार नाही.
हो पण,
आश्रमाचा द्वार मी स्वतः बंद केलेला आहे, हे कोणाला कळणार सुद्धा नाही.
हो पण राधे,
याची वाच्यता कुठे होणार नाही, मग काय हरकत आहे?
राधे लग्न होणार आहे ते झालं नाहीये. आणि लग्न होण्या अगोदर अशी काही कृती करणं म्हणजे पाप आहे, आणि ते पाप मला माझ्या जीवनात नाही करायचे. मला क्षमा करा.
ठीक आहे, आलं माझ्या लक्षात.
म्हणजे
मी तुझं रक्षण केलं, तुझ्यासाठी राजवैभवाचा त्याग करून मी आश्रमात राहतोय.
हा.
सुरक्षा कवच तुझ्यासाठी मी मागून घेतलं. हे सर्व काही मी तुझ्यासाठी केलं, त्याची काहीशी परतफेड म्हणून तू ही प्रेमाची नाटकं केलीस.
हा. नाही राधे, राधे, आपला काहीतरी गैरसमज होतोय. शुद्ध भावनेनं शुद्ध मनानं मी आपल्याला वरील आहे. आपल्या बाह्य रूपावर नाही वाले तर आपल्या अंतर मनावर मी प्रेम केलंय. माझ्या प्रेमाला समजून घ्या, माझ्या भावनांना समजून घ्या ना राजे.
गैरसमज त्याच्या पूर्वी झाला होता, आता तो दूर झालेला आहे.
हा. नाही राजे, राजे मला समजून घ्या ना.
आणि तुझं मन आहे, तुझ्या हातात सुरक्षा कवच आहे, अंगार तुझं काहीही करू शकत नाही. पण माझ्या हातात सुरक्षा कवच नाही.
अहो पण
अंगाराच्या मनात येईल त्यावेळी तो मला ठार मारू शकतो.
नाही
मग त्याच्या हातून मरण्यापेक्षा मीच कुठेतरी जाऊन जीव देतो.
नाही राधे, राधे मला समजून घ्या ना. ओ माझ्या प्रेमाला समजून घ्या, निदान माझ्या भावना तरी
ए, तू माझ्या भावनांचा खेळ केलास त्याचं काय?
नाही राधे.
प्रेम आग लाव तुझ्या प्रेमाला, तुझ्या त्या प्रेमाला झिडकारून तुझ्या त्या प्रेमाला
हा. म्हणजे नाही राधे, नाही राधे, मी पाया पडते.
जातोय, जीव देतो, त्याचा पाप तुझ्या मस्तकी येणार. धिक्कार.
राधे थांबा, माझ्या रक्ताची शपथ आहे. तुम्हाला काय वाटलं? मन फक्त तुम्हाला जाईल, त्या मनात भावना फक्त तुमच्या जाईल?
म्हणजे
राधे, आम्हाला सुद्धा मन आहे म्हटलं, आमच्याही या मनात भावना आहे.
हे सर्व का केलं
राधे, काही क्षण आपलं आम्ही मन पाहत होतो, कुठं आमच्या मनाची फसवणूक तर होत नाही? आम्ही तुमच्यावर एवढं प्रेम करतोय, निदान तुम्ही आमच्यासाठी काय करू शकता हे आम्हाला सुद्धा पटायला हवं. म्हणून काही क्षण ओ आमच्या सुद्धा मनात त्याच भावना आहे. आम्हाला तरी असं वाटतंय आपल्या भाऊ पाशा देऊन या प्रेमाचा गोड आस्वाद आपल्या मगर मिठीत.
म्हणजे माझी इच्छा पूर्ण होणार, माझी इच्छा पूर्ण होणार.
हा राजे,
<laughs> ये ये माझ्या बाहुपाशा, ये माझ्या
काय आपल्या मिठीत? हा, मन आसुरलंय, मन तळमळते आपल्या मिठीत यायला. राधे, राधे आपल्या मिठीत यायचंय, नका दूर राहतो, घ्या ना. राधे स्पर्श करा ना, आपल्या मिठीत घ्या ना, आम्हाला स्पर्श करा ना.
थांब, अडचण,
काय काय म्हणाला?
फार मोठी अडचण आहे.
नाही राधे,
हो, माझं ऐक, मी सांगतोय ना.
तुम्ही माझं ऐका, मी विचार केलाय, कुठलीही अडचण नाहीये.
का मी तुझं ऐकू?
मी सांगते ना, कुठली अडचण नाहीये.
का?
मला सांगा, तुम्ही स्वतः आश्रमाच्या बाहेर गेलात, चारी बाजूचं निरीक्षण केलात, शिष्यगण जवळपास कोणी नाही.
हो. शिष्य कुणीही नाही, गोष्ट खरी.
महंत कुठं गेलेत?
तपसाधन आहे.
मग तपसाधना केव्हा पूर्ण होईल सांगताच येणार नाही.
बरोबर.
म्हणजे एवढ्या येण्याची शक्यताच नाही. आश्रमात पुनश्च प्रवेश करताना आश्रमाचं द्वार तुम्ही स्वतः बंद केला.
मी स्वतः बंद केलं.
मग आता मला सांगा, या बंदिस्त आश्रमात तुम्ही, मी आणि हा एकांत, मग अडचण कुणाची?
हा. हो. तुझ्या हातात काय आहे?
माझा चुडा आहे.
त्याच्या व्यतिरिक्त
आता त्याच्या व्यतिरिक्त माझ्या हा महंतांनी दिलेलं हे सुरक्षा कवच आहे.
तेच मला नकोय.
काय नकोय म्हणजे?
महंतांचे शब्द आठव. महंत काय म्हणाले? हे सुरक्षा कवच जोपर्यंत तुझ्या हातात आहे अंगार तुझा काहीही करू शकत नाही, हे बरोबर.
हा.
पण त्याच्यानंतर काय म्हणाले?
काय?
हे सुरक्षा कवच जोपर्यंत हातात आहे, चालताना, बोलताना, वागताना प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करायला हवी.
एवढं?
पापाचरण नको, अमंगळ कृत्य नको.
राजे राजे राजे, एवढंच आहे ना? अहो, प्रेम करणं म्हणजे अमंगळ कृत्यही नाही आणि पापही मुळीच नाही.
प्रेम करणंही पाप नाही, पण विचार कर, या एकांतात दोन अनोळखी तरुण मन एकत्र आली.
होय ना मग? हा.
जर दोन तरुण शरीरांचा तोल गेला तर लग्नाआधी अशी काही कृती करणं हे पाप.
बापरे, हे पाप आहे, हे पापच आहे, चुकलं आमचं.
म्हणून तुझ्यासाठी नको, माझ्यासाठी अजिबात नको, आपल्या प्रेमासाठी, आपल्या नात्यासाठी थोडा वेळ हे सुरक्षा कवच बाजूला काढून ठेव.
पर्याय? हा. थांबा राजे, हे तुम्ही बोलताय?
थोडा वेळ काय हरकत आहे?
ओ, ज्या सुरक्षा कवचाचं तत्व महत्व आपण मला पटवून दिला आणि ते सोडून ठेवायला सांगताय? राजे, ठेवील सुद्धा असतं, पण विचार करा, एकदा का हे बंधन सुटलं की ते अंगारूपी संकट आमच्यावर केव्हाही येऊ शकतं. राधे राधे, मला मृत्यू येईल म्हणून मी घाबरत नाही, तर त्या अंगाराचा 18वा बळी म्हणजे ही पद्मगंधा आहे. आणि एकदा का त्यानं माझा बळी दिला असेल तर मृत्यूवर विजय तो अंगार मिळविणार. आणि मृत्यूवर विजय जर का त्यानं मिळविला असेल तर या विश्वात हाहाकार, या विश्वावर संकट नाही, नाही, माझ्यामुळे संकट नाही, नाही राजा, नाही, मला क्षमा करा, मी माझ्यामुळे या विश्वावर संकट नाही येऊ शकत.
मी काय म्हणतोय, इथून बाहेर पडण्यापूर्वी पुनश्च हातात बांधूया.
नका. काय असं करता येईल? अहो, पण हे कसं शक्य आहे? एकदा का हे बंधन सुटलं, अंगारूपी संकट येईल ते येईल, पण यातील दैवी तेज कमी होईल.
काही होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव.
काय
आणि तसं काही झालं मी स्वतः महंतांचे पाय धरीन, मग तर झालं.
आपले
हे बघ, जबरदस्ती अजिबात नाही. तुझ्या मनाला वाटलं तर विचार कर. विचार करायला काय हरकत आहे?
नाही, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही म्हणत नाही. कारण आपण आपल्या प्रेमासाठी राहू द्या बाजूला, माझ्यासाठी साऱ्या सर्वस्वाचा त्याग करून या आश्रमात राहत आहे.
मग
साऱ्या राज्याचा त्याग केला, श्रीमंतीचा त्याग केला, त्याही पलीकडे जाऊन माझ्यासाठी कित्येक संकट झेलली. राजे, योगायोगानं तुमची आणि माझी भेट झाल्यामुळं आज आपण आपली गुरुमाऊली कैवल्य महंतांपर्यंत मला घेऊन आला आणि फक्त आणि फक्त आपल्या शब्दाखातर कैवल्य महंतांनी हे सुरक्षा कवच माझ्या हाती बांधिलं. आज हे सुरक्षा कवच माझ्या हाती आहे म्हणून मी जिवंत आहे. न पेक्षा कदाचित हे सुरक्षा कवच माझ्या हाती नसतं तर त्या अंगारानं माझा केव्हाच बळी दिला असता. पण त्याला हे शक्य झालं नाही, कारण हे सुरक्षा कवच माझ्या हाती आहे. आणि कुणामुळे याच्या मुळारंभी कारणीभूत राजे आपण आहात.
मग
आणि म्हणून आम्ही ठरविलंय, आपल्यासाठी नाही, आमच्यासाठी नाही, पण आपल्या प्रेमासाठी काही क्षण हे सुरक्षा कवच सोडून ठेवीन. पण इथून बाहेर निघताना पुनश्च याचं बंधन आपण माझ्या हस्ती करायचंय.
पण का जबाबदारी माझी.
यातील दैवी तेज कमी झालं, महंतांना विनंती तुम्ही करायची आहे.
विश्वास ठेव.
मग आपल्या प्रेमासाठी काही क्षण सोडून ठेवतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता कुठली अडचण?
हेच मला हवं होतं.
काय?
आता त्याचा अपमान होणार नाही, पावित्र्य भ्रष्ट होणार नाही.
हा हा, पण राजे, राजे आम्हाला आपल्यापासून आता दूर नाही राहत आहे.
पण
आपला हा स्पर्श मला हवा हवासा वाटत नाही दूर.
<laughs> तुझ्या गोड गालांच मला चुंबन घ्यायचंय.
ईश,
ये ये माझ्या बाहुपाशा, माझ्या आसुसलेल्या शरीराला शांत कर.
काय? हा काय? राजे, राजे आपल्या मगर मिठी नाही दूर राहायचे.
ये.
या राजे, जवळ घ्या.
राजे शांत व्हा, शांत व्हा. राजे काय होतंय तुम्हाला? एका एका रागाने का असं लालबुंद झाला? राजे शांत व्हा.
कृत्या प्रत्यंगिरा राजा श्वेतकल्प याच्या शरीरावर आणि त्याच्या मनावर मी ताबा मिळवलाय.
काय? हा कशासाठी?
तुझ्या शरीरात मी प्रवेश करू शकत नव्हते, कारण तुझ्या हातात सुरक्षा कवच.
हा, आणि म्हणूनच जोपर्यंत हे सुरक्षा कवच माझ्या हाती आहे ना, सुरक्षा कवच, सुरक्षा नाही, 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 हे कपट आहे, हे कपट आहे. धावा!
आत्मविश्वास
कृत्य प्रत्यंगिरेवर घेऊन ये.
राजे, राजे,
किंदार अग्रम बलिदान.
अंगार तू अरे काय एवढ्या स्वार्थी बनलाय? अरे तो एक लाखांचा पोशिंदा एक राज करताय, त्याची काय अवस्था केली? ओ तुम्ही राजे आहात, राजे.
कृत्या प्रत्यंग.
ओ तुम्ही राजे आहात, भानावर या.
महाराज, माझ्यासाठी काय आज्ञा आहे?
एकच आज्ञा दिलेली जबाबदारी म्हणजे पद्मगंधा हिला सुरक्षित इथपर्यंत तू घेऊन आलीस. मग या राजकर्त्याच्या देहातून बाहेर ये आणि या पद्मगंधेच्या देहात प्रवेश.
आणि
नाही, नको राजा, राजा थांबा, राजा, राजा नाही, थांबा.
कृत्य प्रत्यंगिरा.
पद्मगंधा पद्मगंधा.
कृत्य.
सिद्धी सिद्धार भद्रम बलिदानम.
एका कुत्र्यान खाल्या.
ए!
मी तर कसं का
मारून टाकेन हा.
मीच तुला घेऊन आलो.
तू मला घेऊ. शी शी शी. हा कोण?
हा रक्तचंड.
अरे हिची काय अवस्था?
हिची अवस्था मीच केली.
काय झालं का?
हिच्यावर प्रेम केलंस,
काय झालं?
मरून जाऊ दे, प्रेम नको, प्रेम नको,
हो हो, लगीन करतलाय
लग्न करणार?
लग्न तर अजिबात नको, मरून जाऊ.
नको बरं असं.
महाराज, आमच्यासाठी पुढील काय आज्ञा आहे?
या पद्मगंधेच्या देहातून बाहेर ये.
आणि आणि हिच्या कृत्या प्रत्यंगिरा.
अगं माझा चंद्र आता माका बाहेर करतलो, त्याच्यात नको जाऊ, नको जाऊ.
नको हिच्या, मग तुझ्या सांगा सांगा कुणाचा?
मनुष्य राज करण्याचा
आई आई आई.
काहीतरी सांगत राहा नको.
ओ राधे, ओ राधे, काय होतंय तुम्हाला? अरे का त्यांना त्रास देतोय?
कृत्या प्रत्यंगिरा.
अरे तो त्यांना त्रास देतोय, पण त्या वेदना आमच्या हृदयाला होत आहे, तरी समजून घ्या आम्हाला.
म्हणजे त्यांना होणारा त्रास तुला दिसतोय, आम्हाला होणारा
आम्हाला होतोय. तुझ्या हाताने तुझ्या मुलाला त्रास आहे, आम्हाला का देतो? ओ राधे.
महाराज, माझ्यासाठी काय यात नाही.
या राजकर्त्याच्या देहातून बाहेर ये.
कुणाच्या शरीरात जाऊ? या म्हातारीच्या.
तो माझ्या चंद्राच्या जाऊ बघता.
कुणाच्या शरीरात?
पुनश्च पद्मगंधेच्या देहात
कृत्या प्रत्यंगिरा.
पद्मगंधा पद्मगंधा.
कृत्या प्रत्यंगिरा.
मरून जाऊ दे.
आज्ञा महाराज.
चंद्र माका भय करता.
मनाचा मनोरंजन.
जशी आज्ञा. कृत्या प्रत्यंगिरा. महाराज, आपल्या भेटीसाठी कित्येक भक्तजन उपस्थित आहेत. यात काही लहान, काही मोठे, काही स्त्रिया, काही पुरुष, याच्यात कित्येक कलावंत आहेत. यातील एखादा कलावंत तुमच्या सेवेसाठी.
कृत्या प्रत्यंगिरा.
हो चालता अरे पाया विचार ये अरे उठ खायला.
कृत्या प्रत्यंगिरा.
गो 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 चल लाडू हैराण करता आमका. चंद्र आठवडे येता गो गोयला अगो बाकीला अगो इला बाकीला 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 माझ्या घुबड्या उचल.